अरे अहो काका, असं कसं काय पडला?
कोणतरी ढकललं वाटतं.
तुम्हाला ढकलायला इथं कोणच नाही आहे.
मग तूच ढकलला असशील.
ए?
जरा हात दे.
आणि एवढं कसं काय लागलं हो तुम्हाला?
तुझ्यामुळेच लागलंय.
माझ्यामुळं? मी तर तुम्हाला ओळखत पण नाही. कोण आहे तुम्ही? काय नाव तुमचं?
तसं तर म्हणा गेलं भरपूर नावाने ओळखतात. तुला कोणतं म्हणून सांगू?
तुम्ही काय बोलले मला काय समजत नाही. काय बरं बोलले काय?
अरे काय काय आणि हाताला काय झालं रे?
जरा हात दे. तुझ्यामुळेच लागलंय. तसं तर म्हणा गेलं भरपूर नावाने ओळखतात मला.